गुड मॉर्निंग, कसे आहात मित्रांनो? बघा गावची सकाळ.
त्यालाच घेऊन चल नाही.
काय मस्त फूल आहेत, वाव, खतरनाक. ही गावची सकाळ आहे मित्रांनो, बघू शकताय. स्पेशली सांगायचं म्हटलं तर चूल बघा, तिथे पाणी वगैरे होतं आहे. ही बघा चूल, बऱ्याच दिवसांनी बघितलं, पाणी उकळ त्याच्यावरती. किती चांगली आहे ना. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मी आहे आमच्या गावी आणि का वातावरण मस्त झकास आहे, एकदम खतरनाक वातावरण आहे आता. पक्ष्याचा चिवचिव आवाज येतोय. रमा माझ्या बाजूला बसली आहे. होय, हाय रमा. मी कधी 7 वाजता उठत नाही आहे, पण आज गावी मी 7ला उठून सगळं रेडी झालं आहे सकाळी सकाळी. आणि खूप बरं वाटलं, पण थोडंसं सर्दी वगैरे जाम झाली आहे. बाबा या ये चाय गेला सकाळी सकाळी. वा. काय मस्त गावचा समोसा आहे. एकदम खतरनाक. बस.